रामकृष्ण हरी. आज इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. मस्त असं हळदी कुंकाला आली मी, तर तिथं असं मस्त डेकोरेशन करेले. दादू एकटा गेला का गं मागून? गेले बी का? असं मस्त डेकोरेशन करेले इकडं. असं ते साडीवर मस्त असं मेकअपचं सामान ठेवले, पोत ते कानातले, गळ्यातलं, नाकातलं सगळं असं ठेवून मस्त असं मेकअप करेले. डेकोरेशन पण मस्त छान करेले. इकडून असं एक तांब्याचं घंगाळ ठेवले, त्या घंगाळमध्ये मस्त असं पाणी टाकून फुलं ठेवले. असं छानपैकी मस्त असं डेकोरेशन करेले. आणि हळदी कुंकाला नाश्त्याची तयारी चालू आहे इथं. असे हे बनवत आहे, सँडविच बनवत आहे नाश्त्याला. मस्त असं सँडविच तयार करताय गरमागरम नाश्त्याला. आता ही नवीनच प्रथा निघाली सांडवे नाश्ता द्यायची हळदी कुंकाला. पहिले आम्ही हळदी कुंकाला म्हणजे करायचो हळदी कुंकू, वाण द्यायचो, पण नाश्ता बिष्टी नव्हतं देत, फक्त चहा पाणी करायचं, तिळगुळ द्यायचं. आता हे नवीनच निघालं आहे. मस्त असे सँडविच आणि बुंदीचे लाडू आणि चटणी होती. गरमागरम छान लागले खायला पण मस्त वाटले. असं मस्त हळदी कुंकाचा कार्यक्रम केला. सर्व महिला एकत्र नव्हत्या आल्या. सगळ्या महिला एकत्र राहिल्या का मग छान वाटतं कार्यक्रमाला. पण काही नाही, थोड्या म्हणजे येत होत्या जात होत्या, अशा सगळ्या संगती नाही आल्या, मागं पुढं आल्या. पण इतकी कलकल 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 चालू होती ते व्हिडिओमध्ये, तर ते व्हिडिओच चांगला सूट नाही झाला. मी नुसतं मग व्हिडिओ घेऊन टाकला आणि नंतर आता त्याच्यामध्ये पहिला आवाज म्यूट करून आणि दुसरा आवाज टाकला. म्हणलं याच्यात कोण काय बोलत होतं, कोण काय बोलत होतं, काही कळत नव्हतं. म्हटलं आपण आता हेच करू, नंतर आवाजच घेऊ दुसरा. तर असं कार्यक्रम झाला आहे. मस्त असे गरमागरम सँडविच तळत होते. जेवढ्या महिला आल्या तेवढ्यांपुरता आणि जेवढ्या नंतर आल्या तेवढ्यांना नंतर तळले. असे गरमागरम चालूच होतं तळायचं काम. मस्त असे नाश्ता पण छान, म्हणजे खायला पण छान लागले नाश्ता. आता ही नवीनच प्रथा निघाली. तिथं शेजारी एका बाईनी तर काल परवा पानपुरीची गाडी बोलवली होती. एका बाईने बटाटवड्याचा नाश्ता केला होता, एका बाईने काजू बदामच्या शिराचा केला. आणि आम्ही हे आणलं होतं फरसाणा आणि सोनपापडी आणली होती. म्हणजे सगळे वेगवेगळ्या ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे करता, पण मस्त वाटतं करायला पण.
या ताईच्या इथं होता हळदी कुंकू. मस्त असा हळदी कुंकाचा वाणाचा कार्यक्रम चालू झाला. ते वाणाला असे ते चाळणी प्लेट आणली होती. तर असं आमच्याकडं वाण देताना म्हणता, सीता सीता वाण घे, रामाचं नाव सांगून दे. मग ते असं नंतर मग ते सगळं हळदी कुंकू झालं का मग ते बायांना असं उखाणे नावं घ्यायला सांगायचे. मग घेता बाया नावं सगळे. त्यांनी मग सगळ्यांकडून नावं घेऊन घेतले. मी जेवढ्या मी होते तोपर्यंत जेवढ्या आल्या ना तेवढ्यांनी पण नावं घेतले. तर मस्त असे काही नावं टाकले मी यूट्यूबवर, काही टाकायचे बाकी आहे अजून. तर बघा कसे नावं आहे, काय कसे वाटले, काय कमेंट करून सांगा. मस्त महिलांनी मस्त नावं घेतले ते. नावं पण मस्त वाटले. मस्त असे नावं. मी नव्हतं घेतलं नाव. <laughs> मला सगळं म्हणतात तुम्ही नाही घेतलं, तुम्ही नाही घेतलं. म्हटलं मी पण घेतलं, दिलं चट मारून त्यांना. तर मी आता घेते नाव. राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, पांडुरंग पाटलांचं नाव घेते, तेज माझ्या कुंकावर. तर असं मला पण काही नाव बिव नाही येते, पण घेतलं बा थोडंसं, असं त्याचा मान आहे म्हणून घेतलं मी. हळदी कुंका आ हळदी कुंकाचा मानवाई देते ग, हळदी कुंकाचा मानवाई देते ग, हळदी कुंकाचा मान कसा देऊ ग.
पहा कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.